Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. जेईई, नीट, एम एच टी सीईटी साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन.
sindhudurg जिल्ह्यात भातरोप पुनर्लागवड पूर्ण झाल्यानंतर आता शेतकऱ्यांनी नाचणी लागवडीला प्रारंभ केला आहे. जिल्ह्यात सुमारे तीन हजार हेक्टरवर नाचणी लागवड केली जाते. जिल्ह्यात खरीप हंगामात भात पीक आणि नाचणी पिकाची लागवड अधिकतर केली जाते. यावर्षी भातरोप पुनर्लागवड अखंडपणे झाल्यामुळे ती वेळेत पूर्ण झाली. गेल्या आठवड्यातच भातरोप पुनर्लागवड पूर्ण झाल्यानंतर आता शेतकऱ्यांनी नाचणी पीक लागवडीला प्रारंभ केला आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.